पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 एसी रूम्स, 3500 स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री माणिकराव कोकाटे यांनी महायुतीच्या स्थिरतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे विधान केले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील तोरणमाळ येथे एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी राजकीय अस्थिरतेवर भाष्य केले. उद्या आम्ही कोण कोणामध्ये असू एकदा सांगता येणार नाही गावित भाऊ, असे म्हणत त्यांनी राजकीय भविष्याबद्दल अनिश्चितता व्यक्त केली. या कार्यक्रमाला भाजपचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित आणि राजेश पाडवी हेही उपस्थित होते. त्यामुळे त्यांच्या विधानाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. कोकाटे यांनी पुढेही म्हटले की राजकारण 5 वर्षांसाठी असते आणि त्यानंतर माणसे, पक्ष आणि विचार बदलत असतात, कारण बदल हा निसर्गाचा नियम आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे महायुतीमध्ये सर्व काही आलबेल आहे का, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. दरम्यान माणिकराव कोकाटे हे राज्याचे कृषी मंत्री होते, पण सभागृहात रमी खेळताना त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यासोबतच त्यांनी शेतकऱ्यांबाबत वादग्रस्त विधानही केले होते. या सर्व वादानंतर त्यांची कृषी मंत्रिपदावरून उचलबांगडी करण्यात आली आणि त्यांना मंत्रिमंडळाबाहेर न काढता त्यांच्या खात्यात बदल करण्यात आला. त्यांना क्रीडा खात्याची जबाबदारी देण्यात आली. माणिकराव कोकाटे क्रीडा मंत्री झाल्यानंतर त्यांच्याकडे असलेले कृषी खाते दत्तात्रय भरणे यांच्याकडे देण्यात आले होते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.